मनपाच्या अधिकाधिक शाळा पीएमश्री व्हाव्या, उपायुक्त मंगेश खवले. मनपा शाळेतील शिक्षकांची जुनी पिढी आता सेवानिवृत्त होत असून नव्या पिढीवर विद्यार्थ्यांची जबाबदारी आली आहे. जुन्या शिक्षकांचा आदर्श ठेवून व विद्यार्थ्यांचे सुप्त गुण ओळखून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचे काम नव्या पिढीच्या शिक्षकांनी करावे. आज मनपाच्या सव्वीस पैकी दोन शाळा पीएमश्री आहेत. शिक्षक आपल्या प्रयत्नांनी किमान अर्ध्या शाळा तरी पीएमश्री करतील असा आशावाद उपायुक्त मंगेश खवले यांनी राणी हिराई सभागृहात आयोजित शिक्षण दिन समारंभात व्यक्त केला. आपण किती वर्ष सेवा दिली यापेक्षा आपल्या पदाला किती न्याय दिला हे महत्त्वाचे आहे. आज शिक्षकांकडून समाजाच्या मोठ्या अपेक्षा आहेत. सध्या शिक्षकांचे काम हे तणावाचे झाले असले तरी शाळा तरी मनपा शाळेतील शिक्षक हे कायम आपल्या पदाला न्याय देतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मात्र शासकीय सुट्टीमुळे दहा सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला.